नमस्कार, मी विकास माने, MH12 news मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. भारतात लोकशाहीचा उत्सव पूर्ण होत आलेला आहे आणि लोकसभेचे सर्व टप्पे पूर्ण होत आलेले आहेत. आता सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे ती 4 जूनची. 4 जूनला भारतात निकाल काय लागतील अशी जशी सगळ्यांना उत्सुकता आहे, अख्ख्या भारताचं लक्ष हे महाराष्ट्रावर आहे. महाराष्ट्रात कधी नव्हे ती उत्सुकता ताणली गेलेली आहे. 6 मोठे पक्ष या रणधुमाळीत उतरलेले आहेत. त्याच्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि या सगळ्यांना वर एक वेगळा स्वतःची छाप उमटवणारी वंचित बहुजन आघाडी आणि इतर छोटे काही पक्ष, अशा पक्षांची मिळून ही मोठं महाराष्ट्रातलं रणधुमाळी पेटलेली आहे. कुठलीही अशी एकही जागा नाही की जिथे कुठलाही एक पक्ष असा दावा करू शकतो की ही जागा आम्ही जिंकूच शकतो. अगदी स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारलं तरी त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना असं सांगता येऊ शकत नाही की ही जागा जी आहे ती 100% निवडून येऊ शकते. तर अशा कुठल्या जागांवर प्रभाव जास्त आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्या जागांवर जास्त आपण विचार करू शकतो की जिथं चुरशीची लढत झाली आणि जिथं झुकतं माप कुठल्या पक्षाला आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत अरविंदजी वलेकर. तुमच्याकडे खरं कुठल्या पद कुठलं आहे तुमचं याच्यात? म्हणजे तुम्ही चळवळीतनं अनेक चळवळीतनं दिसलात, MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांच्या चळवळीतनं दिसलात, तुमच्याकडं कुठल्या संस्थेचं पद महत्वाचं आहे?
मी आता जे कॉर्पोरेट मंत्रालयाअंतर्गत रजिस्टर केलेली संस्था आहे, विशेष समाज कल्याण परिषद, त्याचा मी राज्याचा उपाध्यक्ष आहे. आणि जे आता जी स्पर्धा परीक्षेचे आंदोलन झाली पाठीमागच्या 2-3 वर्षामध्ये किंवा महाज्योतीचे आंदोलन झाले, त्यामध्ये मी नेतृत्व करण्याचं काम केलं. आदरणीय पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व स्वतः नेतृत्व मी करत होतो. मी आता म्हटलं की आत्ताच लोकसभा 7 टप्प्यामध्ये पूर्ण झाले. तुम्ही आता एक बोलताना वाक्य बोलला की कुठलाच पक्ष, कुठलाच नेता किंवा राजकीय पक्ष सांगू शकत नाही की ही आमची जागा इथून निवडून येऊ शकेल. हे वास्तव आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये 1 मे 1960 पासून महाराष्ट्रामध्ये राजकारण, समाजकारण, अर्थकारण एक ठराविक घराण्याने केलेलं आहे. मग त्यात जातीचं राजकारण आलं, पक्षाचं राजकारण आलं, प्रबल्याचं राजकारण आलं, त्यातल्या स्थानिक नेत्यांचं राजकारण आलं. जर विशेष सांगायचं झालं तर madha हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आकारमानानं लोकसभा मतदारसंघ आहे. माढ्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. madha, करमाळा, मान, खटाव, फलटण, सांगोला, एकच मतदारसंघ,
दोन जिल्ह्यात विभागला गेलेला हा एकच मतदारसंघ आहे. तो दोन जिल्ह्यांना मध्ये विभागला गेलेला आहे.
एक सोलापूर जिल्हा आणि एक सातारा जिल्हा, या दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला madha मतदारसंघ आहे.
बरोबर.
आणि madha मतदारसंघ 2009ला स्थापन झाला, तेव्हापासून madha मतदारसंघ चर्चेत आहे. विशेष म्हणजे 2009 साली भारतीय जनता पार्टीचे सुभाष देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांनी 2009ला निवडणूक लढवली. त्यावेळी शरदचंद्र पवार साहेब निवडून आले. निवडून आल्यानंतर
त्यांच्या विरोधात जानकर साहेबांनी जास्त मतं घेतलेली होती.
जास्त मतदान घेतले होते. जानकर
तो मतदारसंघ त्यावेळेस जानकर साहेबांमुळे जास्त याच्यात आलेला होता, चर्चेत आला होता.
चर्चेत आला होता. महाराष्ट्रामध्ये एक बहुजनाचा नेता होऊन गेला, जो नेता म्हणतो की मला या देशाचं पंतप्रधान व्हायचं आहे, मला हे जातीवाद संपवायचा आहे किंवा घराणेशाही संपवायचा आहे. 2009च्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय माधवजी जानकर साहेबांनी चांगली मतदान घेतली होती. मग त्याचाच पायंडा 2024ला शरद पवार साहेब प्रयोग करत होते, कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढ्याची ज्यावेळी उमेदवारी देण्याची चर्चा झाली त्यावेळी प्रथमतः महादेव जानकर साहेबांना पवार साहेबांनी विचारणा केली, त्यांची उमेदवारी जवळजवळ डिक्लेअर होण्यात आली होती. मग काय झालं, काय गत्यंतर झालं काय माहित नाही. मग अचानक ते देवेंद्र फडणवीस साहेब असेल, मुख्यमंत्री साहेब असेल आणि अजितदादा यांच्याबरोबर तो फोटो झळकला किंवा महाराष्ट्राने बघितला, मग त्यांना परभणीचा विधान लोकसभा मतदारसंघ दिला. आणि 2019चा विचार केला तर 2019ला एक शेतकऱ्याचा नेता, रांगडा नेता किंवा राजू शेट्टीमधील शेतकऱ्याची चळवळ केलेला नेता सदाभाऊ खोत हे 2019च्या madha मतदारसंघामध्ये उतरले. त्यावेळी त्यांनी काटेही टक्कर केली, काय थोड्या मताने त्यांचा पराभव झाला. जवळजवळ बाहेरच्या जिल्ह्यामध्ये येऊन माढ्यामध्ये, madha आणि सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या सदाभाऊ खोत साहेबांनी इतकी मोठी चळवळ उभा केली होती, ती लोकांनी हातात निवडणूक घेतली होती. त्यावेळी जे सोलापूर जिल्ह्यातलं एक घरंदाज किंवा ज्यांनी 1960 पासून 1952 पासून त्यांच्या घरात राजकीय सत्ता, मग झेडपी असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, खासदारकी असेल, आमदारकी असेल, त्यांच्या घरात पाणी भरत होते. त्या व्यक्तीला शह दिला तो म्हणजे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि आता जे वयस्कर झाले ते विजयदादा मोहिते पाटील, त्यांना चांगली टक्कर दिली. थोडक्या मताने विजयदादाचा पराभव जिंकून आले आणि सदाभाऊ खोतचा पराभव झाला. मग आता 2024च्या लोकसभेचा माढ्यामधला जर विचार, 2009चं आणि 2014ला विजयदादा होते.
हा, बरोबर.
2019ला भारतीय जनता पार्टीने एक तगडा उमेदवार जो मिशावाला आहे, शरीरान बांधा आहे, असा फलटणचा एक उमेदवार निवडला.
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
बरोबर.
मग त्यांनी विकास कामं केली असे आम्ही पेपरमध्ये ऐकलं. मग सांगोल्याचा पाण्याचा प्रश्न असेल, मान खटावचा पाण्याचा प्रश्न असेल, लोणंद पंढरपूर रेल्वे मार्ग असेल, ही विकास कामं केली असं लोकांमध्ये चर्चा आहे. जर विकास कामं झाली असतील किंवा पवार साहेबांनी 2019 पासून 2009 पासून 2014च्या लोकसभा निवडणुकीवर पवार साहेबांकडे मतदारसंघ होता, त्यात किती कामं झाली, काय झाली याचं लोकांनी मूल्यमापन करून निवडणूक ठरवायची होती किंवा ठरवली असती, पण तसं 2024च्या लोकसभा निवडणुकीत माढ्यामधून झालेलं नाही.
2019ला निंबाळकर तिथनं निवडून आले.
निवडून आले.
त्यावेळेस मोहिते पाटील कुठल्या पक्षात होते?
2019ला मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीचे होते.
बरोबर.
बरं, हो,
2019ला जेव्हा निंबाळकर निवडून आले त्यावेळेस हे भारतीय जनता पार्टीत होते.
जनता पार्टीमध्ये
आता ते भारतीय जनता पार्टीत नाहीत.
नाही.
त्याचा किती फटका हा भाजपला बसेल?
भाजपला 100% फटका बसेल, कारण मोहिते पाटलाचे बंधू बाळराजे मोहिते पाटलांनी सांगितलंय की आम्ही साताऱ्याला फटका देऊ, सोलापूरला फटका देऊ, माढ्यामध्ये फटका देऊ, पण तसं ते चित्र राहिलेलं नाही असं मला वैयक्तिक वाटतं.
नाही, बाकीचे सोलापूर आणि साताराचं जाऊ दे, माढा मतदारसंघाचा विचार करता आपण त्या माढा मतदारसंघातनं निंबाळकर हे म्हणजे तसं बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातले नाहीत, ते सातारामधले आहेत ना. हा, म्हणजे जास्त कव्हर जर बघायला गेलं तर सांगोला, madha, मोहोळ, करमाळा,
साताऱ्यामधले, हो. करमाळा, मोहोळ नाही, madha, मान खटाव,
मान खटाव. नाही, सातारा सोलापूर जिल्ह्यातले कुठले कुठले गाव आहेत, कुठले तालुके आहेत?
सहा सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही, माढ्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात, त्यामध्ये सांगोला, करमाळा, madha, मान खटाव आणि माळशिरस.
madha, बरोबर. हा हा, बर. त्याच्यातले माळशिरस आणि माणखटाव हे दोनच.
मान खटाव, माळशिरस हा सोलापूर जिल्ह्यामध्ये, मान खटाव फलटण हे सातारा जिल्ह्यामध्ये.
अच्छा, सातारा जिल्ह्यातले. म्हणजे तसं बघायला तर गेलं तर एकच मतदारसंघ सातारमधला आहे आणि बाकीचं सगळं सोलापूरमधलं आहे.
हो, बालल सोलापूर जिल्ह्यामध्ये.
हा, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं वर्चस्व बघता आता लढत कशी आहे?
हा, आत्ता लढत लोकांमधला जर ग्राउंड रिपोर्ट घेतला तर लढत आहे चुरशीची, आणि जर नेत्यामधून रिपोर्ट घेतला तर त्यांना वाटतं की भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट विजय होईल. आणि लोकांमध्ये जर विचार घेतला असेल तर पवार साहेबांची फुटलेली राष्ट्रवादी, पवार साहेबाला मिळालेली सहानुभूती आणि जरांगे पाटलाचा फॅक्टर हा थोडाफार त्या निवडणुकीमध्ये आहे. कारण आम्ही माध्यमाशी किंवा जनरल चर्चेमधून ऐकलं की जरांगे पाटील मंगळवेढा, सांगोला या भागामध्ये फिरले असता बहुतांश मराठा समाजाची गावं ते आहेत ते बऱ्यापैकी पवार साहेबाकडे झुकलेली आहे. हा जनतेतून आलेल्या चर्चे.
जरांगेंचा पवारांना फायदा होईल, त्याच्यामुळे तिथे तुतारी जास्त चालेल.
100% जास्त चाललेली आहे. आणि
आता या माढा मतदारसंघात तसं बघायला गेलं तर धनगर बहुल असे दोन मतदारसंघ महाराष्ट्रात आहेत, ज्याच्यातला एक म्हणजे माढा आणि दुसरा म्हणजे बारामती.
हो, बारामती आहे, परभणी आहे,
परभणीचा आपण नंतर विचार करू.
हा
आधी हे जे पश्चिम महाराष्ट्रातले दोन जे मतदारसंघ आहेत, माढा आणि बारामती, त्याच्यातला माढा मतदारसंघ हा जिथं म्हणजे जेव्हा स्वतः जानकर साहेब जेव्हा उभे राहिले होते तेव्हा धनगर समाजाची झाडून मतं त्यांना सगळी मिळाली होती आणि ती एक गठ्ठा मतं आपण म्हणूयात की धनगर समाजाची एक गठ्ठा मतं तिथं आहेत.
बारामती मिळाले होते.
पण यंदा बारामतीतही धनगर उमेदवार नाही, तर माढ्यामध्ये मात्र 4 ते 5 उमेदवार धनगर समाजाचे उभे होते. एक हत्तीच्या चिन्हावर बसपानी एक धनगर समाजाचे उमेदवार दिलेले होते.
लक्ष्मण हाके होते,
लक्ष्मण हाके हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य, माजी सदस्य आहेत.
माजी सदस्य.
आणि अजून एक कोणतरी उभं होतं बाबा. तर आता या तिघांमध्ये धनगर समाजाची मतं या सगळ्या पक्षांपैकी जातील कोणाच्या बाजूने?
माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर हा मतदारसंघ ओबीसी आणि धनगर समाजाला झुकलेला मतदारसंघ आहे. आज लोकसत्ताच्या पहिल्या पानावर आलेलं होतं की माढ्यामध्ये धनगर समाजाची 4.5 लाख मतं आणि माळी आणि इतर माळी समाजाची 2.5 लाख मतं, म्हणजे 4.5 आणि 2.5 जवळजवळ किती झाली, 5-6 लाख मतदान झालं. 6 लाख मतदान असताना या मतदारसंघामध्ये ओपनचा कॅन्डिडेट दिला जातो, हे महाराष्ट्राची दुर्दैवी गोष्ट आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून या देशाच्या लोकसभेमध्ये की धनगर समाजाला संधी मिळाली नाही त्या मतदारसंघामधून किंवा 2009 पासून स्थापन झाल्यापासून धनगर समाजाला संधी मिळायला पाहिजे होती, पण पवार साहेबांनी 2-3 गुगल्या टाकल्या. सुरुवातीला लक्ष्मण हाके यांचं नाव चर्चेत आलं, त्याच्या आधी महादेव जानकर साहेबांचं नाव चर्चेत आलं, मग आम्ही
पण महादेव जानकरांना तर पवार साहेबांनी तिकीट जाहीर पण केलं होतं, ते सोडून गेले ना तो मतदारसंघ.
ते जाहीर केलं नव्हतं, ते मीडियामध्ये चर्चा चालू होती. मग जानकर साहेब गेलं की पवार साहेबांना नाकारलं, हे तथ्य अजून स्पष्ट झालेलं नाही. पण जानकर साहेब सांगू शकतात.
ते जानकर साहेबच सांगू शकतात.
पण
त्यांच्या तर बैठकीत पुण्यातल्या बैठका आणि ह्या सगळ्या जग जाहीर झालेल्या आहेत. त्यांनी स्वतः प्रेसमध्ये सांगितलेलं आहे पवार साहेबांनी की आम्ही ते जे
पवार साहेबांनी माढ्यामधून महादेव जानकरांना उमेदवारी द्यायचं कारण काय होतं की बाबा माढ्यामध्ये किंवा बारामतीमध्ये धनगर समाज बहुसंख्य आहे म्हणून पवार साहेबांनी महादेव जानकर साहेबांचा विचार केला होता.
हा
जर महादेव जानकर साहेब गेले असते तर त्यांना अनिकेत देशमुख नावाचा व्यक्ती होता, ज्यांनी 11 वेळा विधानसभेमध्ये नेतृत्व केलं, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब यांचे नातू, ज्या माणसाने 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये नवक्या पोराने 97,000 मतदान घेतलं होतं. मग अनिकेत देशमुखच्या मागणी करण्यासाठी madha असेल, माण खटाव असेल, सांगोला असेल, आम्ही प्रतिनिधी म्हणून पवार साहेबांकडे गेलो होतो आणि त्यांना आम्ही लेखी निवेदन दिलं होतं की माढ्यामधून अनिकेत देशमुखला उमेदवारी द्यावी. तशी त्यांनी चाचपणीही केली होती, कारण कृषी प्रदर्शन अनिकेत भैयाने घेतलं होतं सांगोलामध्ये, त्यावेळी पवार साहेब आले होते. ते कृषी प्रदर्शन हे निमित्त आहे, हे लोकांमधल्या चर्चा आहे. तरी श्री अनिकेत देशमुखच्या लोकसभेच्या उमेदवारीचा पवार साहेबांनी विचार केला नाही. मग परत कॅन्डिडेट त्यांनी मोहिते पाटलाच्या घराकडे का वळवला?
नाही, आता कसं आहे की शेवटी विनिंग कॅन्डिडेट हे त्या पक्षाचं ते जे मोठं असतं की आता तिथून जिंकून कोणी येऊ शकतं, की आता अनिकेत देशमुख विरुद्ध निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील असा जर का तिरंगी सामना झाला असता तर त्या ठिकाणी अनिकेत देशमुखची ताकद म्हणजे सगळी मसल पॉवर, मनी पॉवर आणि एकंदर संघटन याबाबत थोडीशी, म्हणजे आता मोहिते पाटील भाजपमध्ये होते, त्यांना जेव्हा तिकीट मिळालं, तिकिटाचं कन्फर्मेशन झाल्यानंतर ते राष्ट्रवादीत आलेत ना.
मोठा असतो. निंबाळकर, मोहिते पाटील. हो,
म्हणजे असं नाही झालेलं की आधी ते राष्ट्रवादीत होते आणि मग त्यांच्याऐवजी भाजपची तिकीट, असं नाही झालेलं ना. ते तिकिटाचं शाश्वती मिळाल्यानंतर त्यांनी सोडून आले.
ऍक्च्युअली
आता जर का ते त्यांना तिकिटाची शाश्वती नसती आणि ते भाजपमध्येच असते, मोहिते पाटील हे भाजपमध्येच असते आणि मोहिते पाटील प्लस निंबाळकर विरुद्ध अनिकेत देशमुख असा सामना झाला असता तर कोणाला जास्त जड गेलं तर?
कारण तुम्हीच सांगा, महाराष्ट्राला कुठला मतदारसंघ आहे की तिथं हा कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो? मीडिया असेल, ग्राउंड रिपोर्ट असेल, NGO असतील किंवा सर्वसामान्य माणसामध्ये चर्चा केल्या तर कुणालाच सांगू शकत नाही की हा उमेदवार निवडून येऊ शकतो.
बरोबर.
तुम्ही सांगू शकताय का निंबाळकर येऊ शकतो किंवा मोहिते येऊ शकतोय?
नाही नाही नाही, तसं कोणालाच हे नाहीये सध्या.
सध्या सांगता येत नाही. जर तसं असतं तर जातीचं राजकारण झालं असतं किंवा पवार साहेबाचं काय चाणक्य नीती केली असती काय माहित नाही. पण हा देशमुख कुटुंब हा सुसंस्कृत घराणा आहे.
बरोबर.
ते मसल पॉवर किंवा आर्थिक पॉवर याला झुकतं माप न देता madha असेल, करमाळा असेल, माण खटाव असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, या विधानसभा मतदारसंघामध्ये यांचा स्नेह आहे. आदरणीय गणपतराव देशमुख साहेबांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये 2019ला पवार साहेबांना मतदान सहकार्य केलं, 2014ला मोहिते पाटलांना सहकार्य केलं. एक ती लोकांची एक भावना होती की बाबा गणपतराव देशमुख साहेबांच्या नातवाला माढ्यातून उमेदवारी द्यावी, पण तसं झालं नाही.
बरोबर.
ऍक्च्युली गणित बदलले गेले आणि दोन्ही कॅन्डिडेट ओपनचे दिले गेले. मग आता जनता ठरवेल आणि 4 तारखेला आपल्याला कळेल की बाबा कुणाची किती ताकद आहे, कुणाची कुठं पॉवर आहे, मसल पॉवर किती चालली आहे, आर्थिक पॉवर किती चालली आहे, आपल्याला 4 जूनला कळेल.
आमदारकीच्या दृष्टीनं किती आमदार कुठल्या कुठल्या पक्षाकडे आहेत सध्या madha लोकसभा मतदारसंघात?
आता आमदारकीचा विषय केला तर एकनाथ शिंदे गटाकडे शहाजीबापू पाटील आहेत,
एक,
करमाळ्याला शिंदे मामा आहेत
madha ला दोन, म्हणजे ते राष्ट्रवादीचे.
madha ला, आणि करमाळ्याला हा जे राष्ट्र करमाळ्याला संजय मामा त्यांचेच बंधू आहेत. माळशिरसला भाजपचे राम सातपुते आहेत आणि
पण ते आता माळशिरस सोडून ते सोलापुरात गेलेत.
सोलापुरात गेले ते लोकसभेला, त्यांना त्यांचं नशीब म्हणावं लागेल.
पण
हा नौका पोरगा माळशिरसमध्ये आला, विधानसभा लढवली, आमदार झाला. फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना सोलापूरची लोकसभेची उमेदवारी मिळाली. तिथून तो लोक म्हणतात की तिथून, कारण विधानसभा तिथल्या विधानसभामध्ये मग पंढरपूर मंगळवेढा असेल तिथं भाजपचे समाधान आवताडे आहेत,
प्राबल्य म्हणजे सोलापूर जिल्ह्यात भाजपचं प्राबल्य आहे, त्याच्यामुळं राम शिंदे निवडून येऊ शकतो असं
प्राबल्य आहे, कारण पाठीमागच्या निवडून येऊ शकतो असं लोकांचं प्रिडिक्शन आहे.
राम सातपुते समजा निवडून आले तर आता राम सातपुते हे माळशिरसमधनं निघून सोलापूरमध्ये गेलेले आहेत, लोकसभेसाठी उमेदवार आहेत.
विधानसभेतून लोकसभेला गेले.
पण त्यांनी त्यांच्यावर असा एक आरोप केला जातो, ते बीडचे आहेत.
हा
म्हणजे एका जाहीर सभेत मोहिते पाटलांनी सांगितलं की आता हे बीडचं पार्सल बीडला पाठवायचंय. कारण त्यांचं असं होतं की हे जोपर्यंत भाजपमध्ये होते त्यावेळेस राम सातपुतेसाठी ते गोड होते, पण राम सातपुतेंनी तिथं सोलापूरमध्ये गेल्यानंतर 40 वर्षात काय स्वातंत्र्यापर्यंत काय सोलापूरचा विकास न होण्याच्या मागचं कारण जबाबदार ठरवलं ते मोहिते पाटलांना ठरवलं.
बरोबर.
म्हणजे ज्यांच्या जीवावर ते निवडून आले राम सातपुते, त्यांना त्यांनी विलन ठरवलं. हे सोलापूरची जनता ऍक्सेप्ट करेल का?
की आता तुम्ही बोलला ते वास्तव आहे, मीडियामध्ये हेच चालू आहे, कॉमन माणसामध्ये हे चालू आहे. मग मोहिते पाटलांना परका उमेदवार होता, बाहेरून आलेला उपरा होता, मग तुम्ही त्यांना का निवडून दिलं हा एक प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे भाजपमध्ये तुम्ही होता त्यावेळी तुम्हाला भाजप चांगलं होतं, भाजपमध्ये राहून तुम्ही तुमचा कारखाना सगळा
नाही नाही, या युद्धाची सुरुवात राम सातपुतेंनी केली ना.
हा राम या युद्धाची सुरुवात आता मोहिते पाटलाचा विचार केला तर मोहिते पाटील ज्यावेळी भारतीय जनता पार्टीकडे का गेले, त्यांचे कारखाने अडचणीत आले, त्यांचा सुमित्रा पतसंस्था अडचणीत आली, त्यांचे दूध संघ आले अडचणीत, पोल्ट्री फार्म अडचणीत आले.
हा.
म्हणजे तुम्हाला तुमच्याच घरात लोकसभा बी मिळावी, विधानसभा का मिळाली नाही त्यांच्या घरात, तर रिझर्वेशन पडलं SCचं, म्हणून त्यांना मिळाले नाही. तुम्हीच त्या उमेदवाराला आणला, इथं उभा केला, निवडून दिला आणि परत तुम्हाला उमेदवारी तिकीट नाही लोक भाजपनं नाकारल्यामुळं तुम्ही भाजपला असं कसं होऊ शकतं?
राम सातपुतेंची आणि भाजपची माळशिरस विधानसभा मतदारसंघात स्वतःची ताकद अशी किती होती? जर का मोहिते पाटील मागे उभे राहिले नसते तर राम सातपुते तिथनं निवडून आले असते का?
नाही, शक्यच नाही.
म्हणजे तिथली ताकद होती ती मोहिते पाटलांची होती.
मोहिते पाटलांची, मोहिते तुम्ही आधी क्लिअर करा, मोहिते पाटील म्हणजे सोलापूर जिल्हा नाही.
अच्छा,
मोहिते पाटील म्हणजे काय सोलापूर जिल्हा किंवा madha लोकसभा मतदारसंघ नाही. सांगोल्याचा विचार केला तर गणपतराव देशमुखचं प्राबल्य आहे.
गणपतराव देशमुखांच्या प्राबल्य असलेल्या सांगोला विधानसभा मतदारसंघातनं मोहिते पाटलांना किती मतदान होईल? ते मतदान भाजपच्या पारड्यात जाईल का तुतारीच्या पारड्यात येईल?
आता जनतेचा रिपोर्ट किंवा ज्यावेळी आम्ही लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो, त्यावेळी गणपतराव देशमुखला मानणारा तिथं वर्ग आहे, त्यांचेच नातू अनिकेत भैया देशमुख असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, या दोघांचं अतिशय उत्कृष्ट काम आहे. त्यामुळे लोकांनी बाबासाहेब अनिकेत देशमुखला आपला नेता मानून कोण लोकसभेचा कॅन्डिडेट आहे याचा विचार न करता फक्त आणि फक्त देशमुख कुटुंबाला मानून यांनी देशमुख कुटुंबाने सांगेल त्याला मतदान केलेलं आहे.
बरोबर.
सांगोला विधानसभा विचार केला.
आता देशमुख कुटुंबीय कोणाच्या बाजूने उभे होते आता?
देशमुख कुटुंबीय ऑब्विसली पवार साहेबांच्या मागे तुतारी
बरोबर, ते इंडिया आघाडीचे सदस्य आहेत, शेतकरी कामगार पक्ष म्हणून ते.
हा एक भाग आहे, इंडिया आघाडीचा एक ते भाग आहे, शेतकरी कामगार पक्ष ते तुतारीच्या बाजूने होते.
छान अशी साधक बाधक चर्चा ही madha लोकसभा मतदारसंघाबाबत झालेली आहे. असे अनेक मतदारसंघ आपण 4 तारखेपर्यंत चर्चा करणार आहोत. खरं तर परत मी पहिल्यांदा सांगितलं तसंच की अनेक सगळ्या दिग्गजांनी विचार करूनही 4 तारखेला कोणाच्या बाजूने निकाल लागेल हे कुठलाही भविष्यवेत्ता सांगू शकत नाही. कुठल्याही टीव्ही चॅनलला अजूनही ते भविष्य सांगणारे सांगून घेऊन येत नाहीत समोर की आम्ही सांगतो की इथनं हा. खरं तर ही परीक्षा जे हात बघून भविष्य सांगतात, जे तारखा आणि कुंडल्या बघून भविष्य सांगतात, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की त्यांनी आत्ता सांगावं की ह्याच्या ह्याच्या कुंडलीत अमुक अमुक योग आहे आणि त्याच्यामुळे ही लोक निवडून येऊ शकतात. हे भविष्य वर्तमानांनाही सांगू शकत नाही, अनेक राजकीय पंडितांना सुद्धा सांगू शकत नाहीयेत की कोणाच्या बाजूनी अंडर करंट आहे. पण एवढं मात्र निश्चित की जशी 2014ला आणि 2019ला मोदींची लाट होती, ती
संपलेली आहे.
लाट थोपवण्यात महाराष्ट्र एक पाऊल पुढे आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष प्रणित असलेली NDA याला काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी तुंबळ युद्ध त्यांनी केलेलं आहे. या युद्धात जय पराजय कोणाचा होईल हे माहीत नाही, पण युद्ध मात्र मोठं झालेलं आहे आणि एक उत्कंठावर्धक सामना जो असतो का शेवटच्या 2020 सारखा, तसा उत्कंठावर्धक सामना हा महाराष्ट्रात झालेला आहे. 4 जूनपर्यंत अनेक असे लोक आपल्याला भेटतील, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की युद्ध कसं आहे आणि कोण जिंकेल. आणि मग 4 तारखेनंतर आपण या महाराष्ट्राची, खरं तर महाराष्ट्राची ही दिशा ठरणार आहे. येणाऱ्या विधानसभा लगेचच उमऱ्यापाशी येऊन थांबलेल्या आहेत. पुढच्या याच वर्षी विधानसभेच्या इलेक्शन लढतील. या लोकसभेवर महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल अवलंबून असतील. हे सगळं जाणून घेण्यासाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा आणि तुमची काही मतं असतील ती कमेंटमध्ये नोंदवा. धन्यवाद.
नमस्कार.